औरवाड जुन्या पुलावर सार्वजनिक मंडळांची गणेश विसर्जनासाठी मोठी गर्दी. शिरोळ तालुक्यातील औरवाड नृसिंहवाडी दरम्यानच्या जुन्या पुलावर घरगुतीसह विविध गणेश मंडळांची श्रींच्या मूर्ती विसर्जनासाठी मोठी गर्दी झालेली होती. शिरोळ तालुक्यातील पूर नुकताच ओसरलाय, मात्र कृष्णा नदीचं पाणी अजूनही पात्राबाहेर तुडुंब भरून वाहत आहे. यामुळे कृष्णेचं पाणी अजूनही औरवाड नृसिंहवाडी दरम्यानच्या जुन्या पुलाखाली घासून वाहत आहे. नुकताच येऊन गेलेल्या पुरामुळे या पुलाचं संरक्षण कठडं निकामी झालंय. नदीचं पाणी बरोबर पुलाखालून घासते व संरक्षक कठडे नसल्यामुळे या पुलावरून श्रींच्या लहान मोठ्या मूर्ती अतिशय व्यवस्थित विसर्जन करता येत आहे. तसेच औरवाड येथील सामाजिक कार्यकर्ते आसिफ पटेल यांनी गणेश मंडळाच्या लहान मोठ्या श्रींच्या मूर्ती विसर्जन करण्यासाठी नाममात्र शुल्क आकारून क्रेनची सोय केली आहे. याची माहिती तालुक्यात सर्वत्र मिळाल्यामुळं नृसिंहवाडीसह कुरुंदवाड, औ गौरवाडसह औरवाड, आलास, बुबनाळ, कवठेगुलंद, शेडशाळ, गणेशवाडी, शिरोळ, अर्जुनवाड, सैनिक टाकळी, हेरवाड, तेरवाड, जयसिंगवार जयसिंगपूर, शिरटी, अकिवाट आदी गावातील विविध गणेश मंडळ आपल्या श्रींच्या मूर्ती विसर्जनासाठी औरवाड पुलावर आलेले होते. त्यामुळे औरवाड जुन्या पुलावर वाहनांसह मंडळाच्या कार्यकर्त्यांची मोठी गर्दी झाली होती. क्रेनच्या साह्यानं घरगुती गणेश मूर्तींसह मंडळाच्या तीन फुटापासून एकवीस फुटापर्यंतच्या श्रींच्या मूर्ती अतिशय सुरक्षित, सुरळीत, व्यवस्थित मूर्तीला कुठे न दुखावता कृष्णा नदीत विसर्जन करता आलं. विसर्जन करण्यापूर्वी सर्वच मंडळांनी आपापल्या गणेश मूर्तीसमोर आरती केली. भावपूर्ण वातावरणात अतिशय जड अंतकरणानं श्रींना गणपती बाप्पा मोरया पुढच्या वर्षी लवकर याच्या गजरात निरोप दिला. निरोप देतानाचे क्षण सर्वांनीच आपापल्या मोबाईल कॅमेऱ्यात टिपले. गणेशोत्सवामुळे घराघरात, सार्वजनिक मंडळात, गल्लीत, सोसायटीत, कॉलनीत एक अनामिक उत्साह भरून आला होता. गेले अकरा दिवस सकाळ संध्याकाळ आरती, मंत्र, श्लोकपठण, भक्तिगीतं, गोडधोड मोदक, लाडूंचे नैवेद्य, महाप्रसाद यामुळे आबालवृद्धांमध्ये आनंद उत्साह भरून आला होता. अनंत चतुर्दशी दिवशी आपल्या लाडक्या बाप्पांना निरोप देताना विविध मंडळातील लहान मोठे सर्वच कार्यकर्ते अतिशय भावूक झाले होते. काहींचे तर डोळे भरून आले होते, काही लहान मुलांचे तर अश्रू थांबत नव्हते. अखेर जड अंतकरणाने सर्वांनी बाप्पांना पुढच्या वर्षी लवकर याची प्रार्थना करत निरोप दिला. दरम्यान औरवाड पुलावरून श्रींच्या लहान मोठी मूर्ती विसर्जन करताना कोणतीही दुर्घटना होऊ नये यासाठी औरवाड येथील वजीर रेस्क्यू फोर्सचे दोन वीस पंचवीस जवान आपल्या बोटीसह कार्यरत होते. शिवार न्यूजसाठी अनिल जासूद.